नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. आशा सेविकांना आता 10 लाख रुपये सानुग्रह अनुदान मिळणार आहे. याचा GR आहे तो नुकताच प्रदर्शित झालेला आहे. तर हे सानुग्रह अनुदान केव्हा मिळणार आहे, कधीपासून स्टार्ट होणार आहे, याची माहिती या GRमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेऊ. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आशा सेविकांना व गट प्रवर्तक महिलांना सानुग्रह अनुदान मिळण्याबाबत हा GR आहे. याची तारीखही दिलेली आहे. याची प्रस्तावना काय आहे ते आपण पाहून घेऊ. आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ, समाजातील अन्य घटक यांमध्ये आरोग्यासंदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्यासाठी स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण समाजातील दुवा म्हणून कार्यरत करत आहेत. राज्यातील आशा स्वयंसेविका माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादीसाठी नियमित गृहभेट देणे, माता व बाल विकास, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक उपचार केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय या संदर्भाची येथे संदर्भित करणे अशा प्रकारची कर्तव्ये बजावावी लागतात. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन स्वयंसेविका व गटप्रवर्तक कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लक्ष इत्यादी सानुग्रह अनुदान देण्याबाबत शासनाचा विचाराधीन होता. तर शासन निर्णय काय आहे ते आपण पाहून घेऊ. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कार्यरत बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लक्ष, कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लक्ष इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे, असा शासनाचा निर्णय आहे. आशा सेविका व गटप्रवर्तक यांना सानुग्रह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्षी अंदाजे 1.05 कोटी इतका आवृत्ती निधी मंजूर करण्याबाबत येत आहे. प्रस्तावित वाढ 1 एप्रिल 2024 पासून लागू करण्यात मान्यता देण्यात येत आहे. या संदर्भातला हा GR आहे. तर आपल्या गावातल्या आशा सेविकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत माहिती लवकरात लवकर पोहोचेल. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.